ज्येष्ठ अभिनेत्री Varsha Usgaonkar यांनी नुकतीच स्टार प्रवाहवरील sukh mhanje nakki kay asta या मालिकेतून निरोप घेतलाय. तर या संदर्भात एक व्हिडिओ शेअर करत त्यांनी मालिकेविषयीचं मत देखील सोशल मीडियावर मांडलं होतं. तर Varsha Usgaonkar या बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये दिसणार असल्याची सुद्धा सगळीकडे चर्चा होती. मात्र ही अफवा असल्याचा खुलासा Varsha Usgaonkar यांनी स्वतः केला आहे. मी मालिकेत साकारत असलेल्या व्यक्तिरेखेला पुढे जास्त वाव नाही हे मी आणि निर्माते जाणून होतो, त्यामुळे दोन्ही बाजूंनी सामंजस्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मालिकेतील नायक नायिका आणि दोन खलनायिका या व्यक्तिरेखांना वाव आहे, त्याच्या जोरावर कथा पुढे जाईल. पण मी साकारत असलेल्या व्यक्तिरेखेचं पुढे काहीच होऊ शकत नाही, त्यामुळे मी मालिकेचा निरोप घेतलाय, असा खुलासा त्यांनी महाराष्ट्र टाइम्सशी संवाद साधताना केलाय. तर मी बिग बॉसच्या घरात जात नाहीये ही कल्पना कुणाच्या डोक्यात आली माहीत नाही, पण ती अफवा आहे, असाही खुलासा त्यांनी यावेळी केलाय. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात तुम्हाला कोणत्या कलाकाराला पाहण्यास आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Oh, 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 oh. I need me some shelter.